नमस्कार. Rashtra chetana विकास मंचामध्ये आपले सर्वांचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. मी अर्थातच रवींद्र राजाराम बाणे, संस्थापक अध्यक्ष, Rashtra chetana विकास मंच. आजचा विषय आहे कल्याण डोंबिवलीतील बांगलादेशियांची घुसखोरी वाढत चाललेली आहे, कायदा सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे, गुन्हेगारांचं मनोबल वाढलेलं आहे आणि लहान लहान मुलं व्यसनाधीन होत आहेत. यावर कुणाचाही वचक राहिलेला नाही. हे शासनाचं यश म्हणावं का अपयश? कारण कुठेही हा जो काही येणारा लोंढा आहे हे अडवण्यासाठी कुठल्याही प्रकारचे कायदे अद्याप किंवा करण्यात आलेले नाहीत आणि ही बजबजपुरी काही रोखण्यात आलेली नाही. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कल्याण डोंबिवलीमध्ये मागील 10 वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरसून येणारी लोकं ही कोण आहेत, कुठून आलीत, कोणत्या राज्यातली आहेत, या संदर्भामध्ये कुठलीही माहिती पोलीस स्टेशनकडे नाही. यांच्याकडे आधार कार्ड आहेत, पॅन कार्ड बनवलेले आहेत, त्यांची भाषा निराळी वाटते. आताच गंगाविहार ना एक कॉलनी आहे विठ्ठलवाडी खडेगोलवलीमध्ये, येथील एका 27 वर्षीय महिलेला अटक झाली अशी बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि वृत्तवाहिनीच्या माध्यमातून जनतेसमोर आलेली. अशा प्रकारचे अनेक घुसखोर इथे घुसलेले आहेत. येतात रस्त्यावरती कसे हातगाड्या लावून तिथे त्यांचा प्रपंच चालू होतो आणि त्यातूनच हे अंमली पदार्थ याचासुद्धा साठा करत असतील, विकत असतील, मुलांना व्यसनाधीन करत असतील, पण यावरती कोणाचाही कंट्रोल राहिलेला नाही. कोणी ते कुठेही घर घेतं आहे, कुठेही राहतं आहे. अशा पद्धतीने कल्याण डोंबिवलीची पुरी माती केलेली आहे. पोलीस यंत्रणा यांचाही कुठेतरी एक पकड असावी लागते, ती पकड राहिलेली नाही हे प्रकर्षाने जाणवते. पूर्वी मोहल्ला कमिटी असायची, पोलीस मित्र कमिटी असायची, एकता विविध संघटनांच्या माध्यमातून पोलिसांमध्ये समन्वय बैठक व्हायच्या. पण मागील करोनाच्या काळापासून जवळपास 5 वर्ष झाली या गोष्टीला, 5 वर्षामध्ये एकही बैठक पोलिसांनी राबवलेली नाही, लावलेली नाही किंवा जाणून घेतलं नाही की कुठल्या प्रभागामध्ये काय घटना घडतात, काय घडामोडी आहेत, कुठे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो आहे, या संदर्भामध्ये कुठेही समन्वय बैठक नाही. आणि कल्याणचे पोलीस स्टेशन यांच्याबद्दल फार चांगलं असं म्हणण्यासारखं काही राहिलेलं नाही आहे. काही काळापासून हे समोर जनतेच्या समोर येतं आहे की जे काही व्यवस्थापन ज्या पद्धतीने चालायला पाहिजे त्या पद्धतीने चालत नाही आहे. महानगरपालिकेचं सुद्धा धोरण मुळमुळीत आहे. कुठेही रस्त्यावरती पसरत आहेत, त्यांच्यावरती कुठेही कंट्रोल नाही. साप्ताहिक बाजार असो किंवा काही असो, कोणी उठतोय कुठेही पसरतोय आणि कायद्याला गालबोट लावण्याचं काम इथे होत आहे. 10 वर्षाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी आणि क्राईम या भागामध्ये घडलेलं आहे. 2 खून झाले 10 वर्षामध्ये आणि ते सुद्धा अतिशय निर्घृणपणे तिथे हत्या करण्यात आली होती. आणि अजून भविष्यामध्ये जर यात काही सुधारणा झाली नाही तर हा प्रभाग आणि हा पूर्ण कल्याण डोंबिवली भाग हा दहशतीच्या माध्यमातून खूपच पुढे जाऊ शकतो आणि अजूनही काही घटना इथे घडू शकतात. एका अल्पवयीन मुलीवरती तिला पळवून नेऊन तिच्यावरती अत्याचार करणं, तो आता गुन्हेगार त्याला अटक झाली, तो भाग निराळा, त्याच्यावरती कायद्याने त्याला फाशी होईलच अशी आशा धरतो. पण अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत यासाठी प्रभागातील समाजसेवक असो, पोलीस मित्र असो, यांच्याशी पोलिसांचं एक समन्वय असायला पाहिजे, कॉर्डिनेशन असलं पाहिजे, पण ते कुठेही दिसत नाही. आम्ही वारंवार सूचना केल्या, गाठीभेटी केल्या अधिकाऱ्यांच्या, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांशीही भेटून आम्ही या संदर्भामध्ये विचारणा केली की बाबा आपण बैठक कधी लावणार, तर याच्यावरती सकारात्मक असं काही मिळालं नाही. माझ्या माहितीप्रमाणे 5 वर्षामध्ये तिसरे का चौथे आयुक्त बदलण्यात आले होते. तर त्यामुळे जर कॉर्डिनेशनच नाही तर मग कुठल्या प्रभागामध्ये गुन्हेगारी क्षेत्र वाढतं आहे किंवा कायदा सुव्यवस्था धोक्यात आहे, काय प्रकार घडत आहेत, काय चाललं आहे, बारीक बारीक हालचाली याच्या सूचना पोलिसांपर्यंत या कमिट्यांच्या माध्यमातून किंवा समाजसेवकांच्या माध्यमातून पोहोचू शकतात. पण समन्वयच नाही, समन्वयाचा अभाव आहे तर कसं होणार? आणि त्यातच महानगरपालिकेचं हे काही धोरण आहे, आठवडी बाजार असो, इथे कोण येऊन बसतं, कोण बिझनेस धंदा करतो, त्याचा आता ना पता, कुठूनही येतात आणि बसतात. आणि मग शुक्रवारच्या बाजारामध्ये CC कॅमेरे लावलेले आहेत तरी पण चोऱ्या होत आहेत, तो भाग निराळा. मग गुन्हेगार जर तिथे हात पसरत असतील आणि त्यांना पोषक वातावरण जर महापालिकेनेच निर्माण करून दिलं असेल तर कायदा सुव्यवस्थेचं काय होणार? स्मार्ट सिटी घोषित केली खरी, पण स्मार्ट असं एक धोरण राबवता आलेलं नाही.
लहान लहान मुलं व्यसनाधीन होत आहेत, त्याच्यावरती शासनाचं काहीही एक प्लॅन अद्यापही काही दिसलेलं नाही. फक्त काहीतरी घटना घडल्या की मग थातूरमातूर कारवाई करायची, कोणालाही उचलून आणायचं, सजा द्यायची, मग त्यांनी काय होणार आहे? अशा पद्धतीचे अंमली पदार्थ विकणारे कोण आहेत हे काही माहिती नाही. आणि जे कोणी तुरुंगातून सुटून आलेले जे कोणी कैदी वगैरे आहेत, जे बेल वगैरे घेऊन आलेले आहेत, हे त्यांच्या भविष्यामध्ये हे करतायत काय, यांचा रोजगार काय, जामीन मिळाला असेल तर ते कुठे करतायत काय, आणि ते या संदर्भामध्ये मुलांबरोबर त्यांचं काही कॉर्डिनेशन होतं आहे का, कुठे कुठे काही अंमली पदार्थ रॅकेटमध्ये हे लोकं गुंतलेले आहेत का, अशा पद्धतीचं जर माहिती पोलिसांकडे नसेल आणि गुन्हेगार जर सक्रिय टोळ्या घेऊन जर काम त्यांचं सुरू असेल, सक्रिय असेल, मुलांना अंमली पदार्थ देऊन त्यांना व्यसनाधीन करायचं वगैरे, तर मग भविष्य मुलांचं अंधारात आहे कल्याण डोंबिवलीमध्ये. सर्व राजकीय पक्ष असताना अशा पद्धतीची गुंड प्रवृत्तीची लोकं जर मोकाट सुटलेले असतील आणि यांना अभय असल्याशिवाय हे सगळं होऊ शकत नाही, तर आपलं गृह मंत्रालय काय करतं आहे? कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली फक्त पक्षांच्या नेत्यांना संरक्षण दिलं, मग जनतेला संरक्षण कोणी द्यायचं? शासनाचं काम आहे, कारण टॅक्स पेयर जनता आहे. नेत्यांना सुरक्षा हवी, मग जनतेला काय हवं? जनता जर रोज अशी कोणी येते आणि कोणी कोणालाही उचलून घेऊन जाते आणि कोणी अत्याचार करतोय, जनतेची सुरक्षा कुठे आहे? आधी जनतेला सुरक्षा द्या आणि मग स्वतः सुरक्षा स्वतःसाठी घ्या. नवीन पोलिसांची भरती होते, पण भरती अर्ध्यापेक्षा जास्त पोलीस यंत्रणा राजकीय सुरक्षेमध्ये तैनात करण्यात आलेली असते. मग जनतेच्या सुरक्षेसाठी काय? मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या वाढत चाललेली आहे, ते कोण लोक आहेत याच्यावरती काहीतरी एक सर्वे करा, त्यांची आयडेंटिटी तपासा, त्यांनी आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे जर बोगस बनवले असतील तर त्यांच्यावर कारवाई करा. आणि जर बांगलादेशी घुसखोर जर इथं आढळून आले तर त्यांची उचलबांगडी करा आणि त्यांना तुरुंगात तरी टाका, नाहीतर त्यांना त्यांच्या देशामध्ये पाठवून द्या. पण कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी गृह मंत्रालयाने सखोल आणि कडक असे काहीतरी कायदे राबवून काहीतरी असे कडक निर्देश पोलिसांना द्यावेत. आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांनीसुद्धा हे जे काही तमाशे चाललेले आहेत बाजाराच्या नावाखाली, जे काही चालू आहे, हे सगळं कुठेतरी थांबवावं. आणि हे बाहेरसून येणाऱ्या लोकांना देण्यापेक्षा जर तुम्हाला खरंच अशा पद्धतीचे जर असा आठवडी बाजार भरायचे असतील तर स्थानिकांना रोजगार द्या, स्थानिकांना बसू द्या तिथे आणि त्यांना ओळखपत्र द्या. शुक्रवारच्या बाजारात जर भरायचं एवढं असेल तर.
हे आता कुठेतरी थांबवा. आयुक्तांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष द्यावं. का चार भिंतीमधला आयुक्त आजपर्यंत कल्याण डोंबिवलीला मिळत आलेले आहेत. चार भिंतीच्या बाहेर लोकांचं जगणं कसं आहे, ते सुकर कसं होईल यासाठी आयुक्तांनी काम करावं. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की प्रतिक्रिया द्या आणि आजचा विषय जर आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आजचा हा विषय खूपच गंभीर आहे. कायदा सुव्यवस्था खरोखर ठाणे जिल्ह्यामध्ये संपलेली आहे. पक्ष असून, नेते असून जर गुन्हेगार मोकाट सुटलेले असतील तर ही लोकशाही धोक्यात आहे असंच म्हणावं लागेल. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.